नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem पुढील भागाच्या प्रोमोमध्ये नंदिनी जीवाला विचारत असते, कशी झाली तुमची मीटिंग जीवा, एकदम मस्त झाली का? यावरती जीवा म्हणत असतो, माझा अनुभव त्यांना इतका काही फंडिंग करण्यासारखा नाही वाटला आणि काहीच पॉझिटिव्ह रिझल्ट नाही मिळाला. असू देत, आज पहिला दिवस होता, काही फरक पडत नाही, फक्त आपली उमेद सोडायची नाही आणि हार मानायची नाही. यावरती जीवा म्हणत असतो, नाही नाही, ती हार तर मी मानतच नाही आणि उमेदसुद्धा मी सोडत नाही, कारण माझी उमेद माझ्यासोबत असते कायमस्वरूपी. यावरती नंदिनी म्हणते, कोण आहे तुमची उमेद? आणि रोमॅन्टिक होत जीवा इथे नंदिनीला म्हणत असतो, ती उमेद तू आहेस, तू माझ्यासोबत असलीस की सगळे स्वप्न माझे पूर्ण होतील. आणि यावरती नंदिनीला खूप आनंद होतो आणि तिच्या चेहऱ्यावरती एक छोटीशी स्माईल यायला लागते. काव्या गेस्ट रूममध्ये राहायला निघालेली आहे आणि तेवढ्यात तिला पार्थ थांबवतो आणि म्हणतो, हे घड्याळ हाताच्या नाडीवरती चालतं, ज्या वेळेस हे घड्याळ बंद पडेल त्यावेळेस माझ्या हाताची नाडीसुद्धा बंद पडेल असं तुम्ही समजा. आणि यावरती काव्याला मात्र खूप वाईट वाटतं आणि काव्या खूप घाबरते आणि घाबरून ती पार्थच्या तोंडावरती हात ठेवते. काव्या पार्थमध्ये वाढलेला हा दुरावा आता त्यांना एकत्र आणणार, पाहायला विसरू नका.